आपण पाहताय संडे स्पेशल. तर मंडळी, नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी काल सायंकाळी जिल्हा रुग्णालयाला सरप्राईज व्हिजिट देत उपस्थित डॉक्टरांना चांगलंच झापलंय. CS doctor Ashok Bade उपस्थित नसल्याचं पाहून खासदार बाप्पांचा पारा चांगलाच चढला होता. 8-8 दिवस CS येत नसतील तर त्यांनी घरीच थांबून घरचीच कामं करावीत, जिल्हा वाऱ्यावर कशाला सोडता, असा सवाल उपस्थित केला होता. दरम्यान खासदार बजरंग बाप्पांच्या व्हिजिट नंतर CS doctor Ashok Bade मुख्यालयी दाखल झाले. खासदारांनी लक्ष घातल्यानं आता बीडच्या जिल्हा रुग्णालयाला शिस्त लागेल. डॉक्टर, कर्मचारी रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना चांगलं बोलतील ही अपेक्षा आहे. खासदार बजरंग सोनवणे यांनी 2 दिवस जनतेसाठी देऊन हारेतुरे स्वीकारण्यात वेळ न घालवता प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली आहे. गुरुवारी दिनांक 13 जून सायंकाळी जिल्हा रुग्णालयाला सरप्राईज व्हिजिट केलं. यावेळी परिसराची बकाल अवस्था तसेच घाणीचे साम्राज्य दिसून आले. आरोग्य सुविधांमध्येही त्रुटी आढळून आल्यानं खासदार सोनवणे आक्रमक झाले.
नातेवाईकांना नीट बोलत नाही. तुमची घाण आता मी एवढी दाखवली, मग इथं पैसे कशाचे काय करताय सगळे? म्हणजे आज कशामुळे चाललंय, काय कारण आहे? तुम्हाला याचं कोण पाठीराखण करतो? तुमचं सीएसचं काय तुमचा प्रकार काय, कशामुळे असं? सीएस कुठे गेले? खरं खरं उत्तर द्या मला. तुम्ही नाही तर मोमेंट रजिस्टर दाखवा मला. नाही, मला मोमेंट रजिस्टर दाखवा. मोमेंटला काय लिहिलंय तुमचं दाखवा. मोमेंटला तुम्ही बोलले ना मला, दाखवा मोमेंट. तुम्ही काय बाजू घेताय त्यांची? आरटीसी मला तिथं मोमेंट रजिस्टर दाखवा तुम्ही. अरे तुम्ही आज किती दिवस झाले ते आले नाहीत. आरटीसी मला मोमेंट रजिस्टर लिहिलेलं दाखवा ना. हे बघा, तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल, पण मला मोमेंट रजिस्टरला त्यांची नोंद पाहिजे. कुठे ते मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे, आहे का नाही? तुमच्या सीसीटीव्ही ती कधी इन झाले ते कधी आउट झाले दाखवा. कधी आले होते एका दवाखान्यामध्ये? 8-8 दिवस दवाखान्यात येत नाही, तो दवाखाना सांभाळतोच कशाला? त्यांना जर घरची कामं करायची असली तर घरी आमच्या जिल्ह्याला वाऱ्यावर कशाला सोडतात? आणि हे चालणार नाही. तुम्हाला काय झालं मला माहित नाही, तर मी आता लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे सर्वांना, ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे. तुम्हाला कोण पाठीराखण करते, का करते मला माहित नाही. तुम्ही मला मोमेंट रजिस्टर दाखवा. चला चला तुमच्या ऑफिसला येतो, चला मला दाखवा.
शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक बडे यांना बोलावलं, परंतु ते घरी असल्याचं समजलं. फोन लावला तर तोही फॉरवर्ड होता. यामुळे संतप्त सोनवणे यांनी बडेंना घरीच राहा म्हणत रुग्णांच्या सेवेत कुचराई सहन करणार नाही असं म्हटलं. तर रुग्णालयाची अवस्था पाहून अतिरिक्त शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश चव्हाण यांना खडे बोल सुनावले.
दवाखान्यामध्ये एवढा अंदाधुंदी प्रकार सीएसने चालवलेला आहे. आता सीएस इथे एकतर आत्महत्या झाली म्हणून बघण्यासाठी मी आलो होतो. बघितलं तर दवाखान्यात अस्वच्छता तर आहेच आहे, पण ते कुठे गेले ती सापडत नाही. 8 दिवस झालं त्यांनी आज हॉस्पिटल सोडलंय असं अनधिकृत तरी माहिती आहे, अधिकृत तर काहीच मिळत नाही. आणि ज्या ऑपरेशन्स त्यांच्या आपल्याला दवाखान्यात करणं गरजेचं आहे. त्या ऑपरेशनसाठी त्यांची साईन लागते. आता यांना इन्चार्ज केलंय असं म्हणतात, मग त्यांना तो अधिकार नाही. दोन दोन दिवस पेशंट आमच्या इथं 2-4 दिवस, 8 दिवस जर हा माणूस नाही, ते तर पिशवीचं ऑपरेशन आहे महिलांचे, गंभीर आजार आहे. 2 दिवस जर पिशवी ऑपरेशनसाठी जर कुणाला परवानगी दिली जात नसेल, त्याच्यावर साहेब 2 दिवस, 8 दिवस, आज 8 दिवसापासून ते नाही, पिशवीचं ऑपरेशन 8 दिवस थांबवणार का? म्हणजे एवढी गंभीर परिस्थिती. साहेब, तुम्ही का सहाय्य करत नाही? तुम्ही चार्ज का घेतला मग?
सिव्हिलमधले जेवढे असतील तेवढे करतो मी.
नाही. नाही, सिव्हिल मधले करता, पण तुम्ही चार्ज घेताय तर मग सगळे करा ना. नाही तर तुम्ही चार्ज का घेतला? तुम्ही चार्ज घेताय तर मग तुम्ही का करत नाही? आणि तुम्हाला नाही तर मग त्यांनी तुम्हाला सांगितलं का करू नका म्हणून? का केलं? हा, तुम्हाला सांगितलं त्यांनी सहाय्य करायचे ना, तर बाकीच्या चार्जवर कशाला करा म्हणतो? म्हणजे ते हे it is completely wrong procedure. म्हणजे बाकीचं कामकाज चालवायला यांना सहाय्य करायला सांगणार आणि जिथं सिरियस पेशंट आहे त्या पेशंटच्या जीवाशी खेळण्यासाठी त्यांचा काय इंटेन्शन आहे? त्यांना काय पेशंटकडून पैसे अपेक्षित आहेत का? फक्त पैशाच्या मागे लागलेला हा अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये का रिझवलाय आणि कशासाठी राहतोय याची चौकशी करणार. मी आज सन्माननीय आरोग्यमंत्र्यांना पण बोलणार आहे, आता जिल्हाधिकारी महोदयांना पण बोललोय. एवढी अस्वच्छता आहे आणि एवढा अन्यायजनक वागणूक माझ्या बीड जिल्ह्यातल्या सर्व पेशंटला दिली जाते.
बाप्पा, काय कारवाईची मागणी करताय तुम्ही? हे सगळं संसदेत सभागृहात मांडणार आहेत का? राज्याच्या नेतृत्वाला, पालकमंत्र्याला काही पत्रव्यवहार करणार आहे, बोलणार आहे तुम्ही?
मी उद्या सकाळी आता लगेच आरोग्यमंत्र्यांना बोलणार आहे. पत्रव्यवहार आता लागलीच करून उद्या सकाळपर्यंत त्यांना सर्वांना पत्र पाठवणार आहे. राज्याच्या सर्व नेतृत्वांना बोलणार आहे, इथल्या पालकमंत्री महोदयांना पण बोलणार आहे, आरोग्यमंत्री महोदयांनाही बोलणार आहे. आता मी जिल्हाधिकारी महोदयांना बोललेलो आहे. आणि एवढंच नाही झालं याच्यावर तर या माणसाला निलंबन नाही, टर्मिनेट केलं पाहिजे डायरेक्ट, की जो जीवाशी खेळतोय. आणि या माणसाचं जर काही नाही झालं तर मी संसदेत बोलणार आहे. बीड जिल्ह्याचा दवाखाना देशाच्या संसदेत मी काढणार म्हणजे काढणार, कारण माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला वाऱ्यावर सोडणं आणि बीड जिल्ह्यातल्या जनतेचं एवढ्या जीवाशी खेळण्याचं काम जर हा एखादा निगरगट्टा अधिकारी करत असेल तर याच्या घराला सुद्धा परमेश्वर कधी माफ करणार नाही. जी ताकद आहे, ज्या ताकदीच्या जीवावर त्यांनी आपल्या सर्व पेशंटला आपलं मायबाप दैवत समजलं पाहिजे, ते समजित नाहीत. फक्त पैसा पैसा एवढाच विषय.
आपण रुग्णालय संपूर्ण फिरलाय, ओपीडी इथली मोठी आहे, खाटांची संख्या कमी आहे, स्टाफ पण कमी आहे. याच्यासाठी तुम्ही आता काय मागणी करणार? काही?
मी पहिली मागणी ही जी विषय आहे या विषयाशी सीएच्या बाबतीत करणार आहे. दुसरी मागणी येतं ओपीडी वाढली पाहिजे, 24 आवर्स ओपीडीचा जो आहे तो कारभार चालला पाहिजे. जी ओपीडीचा जेवढा काय सकाळचा जो टायमिंग आहे त्याच्यात चालू, पण हॉस्पिटल म्हणजे हॉस्पिटल सारखं पाहिजे. आणि काहीच ठेवू नाही, तबिला केलाय. म्हणजे लोकांना कुठं आयसीयू मध्ये एसी चालू नाही, म्हणजे एवढी घाण आहे, तर कुठल्या आता सिस्टर स्टाफ नाही, आता स्टाफ कमी आहे, एवढा स्टाफ भरला मग बीड जिल्ह्याला वाऱ्यावर सोडायचं काम करतायत. तर मग या सर्व मंडळींनी काय केलं आणि का करतायत? बीड जिल्ह्याच्या आरोग्य विभागाकडे लक्ष देणं गरज आहे. माझा आज पहिल्याच दिवशी मी बीडला आल्याच्या नंतर हे माझ्या निदर्शनास आलं म्हणून मी इथं आलेलो आहे. मी याच्यावर आवाज उठवणार म्हणजे उठवणार. खूप खूप धन्यवाद. बीड.
खासदार.
ही परिस्थिती सुधारण्याच्या सूचना दिल्या. तसेच दुसऱ्या वेळी हीच अवस्था दिसली तर कारवाईसाठी तयार राहा अशी तंबी दिली. येथील गैरसोयीबद्दल आरोग्य मंत्र्यांना पत्र देणार असल्याचं म्हटलंय. खासदारांची भेट रुग्णांच्या हिताची ठरणार अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जाते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि संडे स्पेशल युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.